दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 79. गोकुळ अष्टमीच्या पूजेचा स्वीकार. आपले श्री चक्रधर प्रभू मेहकर येथे मुक्कामी असताना दिवस उजाडल्यानंतर बाणेश्वराच्या देवळाकडून बोणेबायांच्या गुंफेकडे गेले. तेव्हा बोणेबायांनी माती आणून ठेवली होती. सर्वज्ञांनी ती माती बघून विचारले, बाई, ही माती कशासाठी? यावर त्या बोणेबाया म्हणाल्या, बा मौन्यदेव हो, तुम्हाला माहीत नाही, आज गोकुळ अष्टमी. आजच्या दिवशी श्रीकृष्ण महाराज जन्मले. या मातीचा श्रीकृष्ण करू, देवकी करू, वसुदेव करू, नंद करू, यशोदा करू, गोकुळ करू. यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई, श्रीकृष्ण काय मातीचा, देवकी काय मातीची? आम्ही साक्षात श्रीकृष्ण होऊ, तुम्ही देवकी व्हा, ही माती फेकून द्या. यावर त्या बोणेबाया म्हणाल्या, बरं बरं, ठीक आहे बा मौन्य देवा. नंतर त्यांनी सर्वज्ञांना जेवू घातले. सर्वज्ञ फिरायला गेले. नंतर त्यांनी वेगवेगळे पदार्थ तळले, तयार केले, फुलोरा केला. त्या दिवशी सर्वज्ञ सकाळीच फिरून आले. मग फुलोरा बांधू लागले. फळाचा आकार असलेल्या सांजऱ्या, करंज्या इत्यादी पदार्थांना बोणेबाया दोरा घालून देत व सर्वज्ञ बांधत जात. अशा प्रकारे सर्व फळफळावळ बांधली. निंबूत दोरा घालून दिला व तोही बांधला. नंतर त्या बायांनी सर्वज्ञांची पूजा केली. सर्वज्ञांनी श्रीकृष्णाचे बाळरूप थोड्या वेळेसाठी धारण केले व बोणेबाईच्या कुशीत विसावले. आणि दुसऱ्या बाईने सर्वज्ञांची पूजा केली. अनेक फळांचे वाण दिले. सर्वज्ञांना जेवू घातले. बोणेबाया उपवास करीत होत्या. हे बघून सर्वज्ञ म्हणाले, बाई, जेव्हा श्रीकृष्ण चक्रवर्ती जन्मले तेव्हा देवकी मातेने काय उपवास केला होता? पेज तरी घेतली होतीच ना? मग त्या बोणेबाया जेवल्या. दुसऱ्या उपवास करणाऱ्या व्रतस्थ बाईने सर्वज्ञांना सकाळी तेल उटणे लावले, आंघोळ घातली, पूजा अवसर केला. नंतर सर्वज्ञांचे जेवण झाले आणि त्याही देवाच्या पंगतीत जेवल्या. किती भाग्यवान ते जीव म्हणावेत बरे. दंडवत प्रणाम.
लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 80. घागरींना हात लावण्याची मदत. एके दिवशी सर्वज्ञ मार्तंड विहिरीकडे फिरायला गेले. तेथे चौथऱ्यावर बसले. तेव्हा एक बाई पाणी भरायला तेथे आली. तिने विहिरीतून घागर भरली, गुडघ्यावर ठेवून सर्वज्ञांजवळ आली आणि म्हणाली, अहो घागरीला थोडा हात लावा हो. सर्वज्ञांनी घागरीला स्वतःचा श्रीकर लावला आणि डोक्यावर घागर ठेवून दिली. ती बाई गेली, पुन्हा परत आली, घागर भरली, गुडघ्यावर ठेवून सर्वज्ञांजवळ आली आणि परत म्हणाली, अहो थोडा हात लावा हो. सर्वज्ञ श्रीकर लावायचे आणि घागर डोक्यावर ठेवून द्यायचे. ती बाई जायची, पुन्हा यायची. असा 7 वेळा सर्वज्ञांनी घागरीला श्रीकर लावला. ती बाई गेल्यानंतर तिचा पती हातपाय धुण्यासाठी त्याच विहिरीवर आला. त्याने सर्वज्ञांना बघितले आणि दंडवते घातली, श्रीचरणाला लागला. त्याने सर्वज्ञांना विनंती केली, जीजी आपण माझ्या घरी यावे जी. सर्वज्ञांनी त्याची ती विनंती स्वीकारली व त्याच्या घरी गेले. त्याने सर्वज्ञांना बसण्यासाठी आसन घातले. सर्वज्ञ आसनावर विराजमान झाले. त्याने आपल्या पत्नीला म्हटले, ये ग सर्वज्ञांच्या श्रीचरणा लाग. ती आली आणि तिने सर्वज्ञांना पाहिले व म्हणाली, मला वाटले दुसरेच कोणी आहे, यांच्याकडून तर मी 7 वेळा पाण्याच्या घागरीला हात लावून घेतला. यावर तो पती म्हणाला, पापिणी पापिणी, सर्वज्ञांकडून पाण्याच्या घागरींना हात कसा लावून घेतला ग? क्षमा माग, दंडवते घाल. यावर सर्वज्ञ म्हणाले, हे कोण असे न कळता पहिल्या वेळेला पाहतो त्यावेळी त्या व्यक्तीचे महत्त्व वाटत नाही. नंतर त्यांनी सर्वज्ञांचे पाय धुतले, पूजा अवसर केला, सर्वज्ञांना जेवू घातले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला आणि सर्वज्ञ तेथून निघाले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 81. वेश्यांचा पृथक पृथक मनोभाव.
एकदा सर्वज्ञ दोन्ही बाजारांमधून जात होते. पूर्व पश्चिम बाजार. गल्लीच्या दक्षिणेकडे वेश्यांची घरे होती. त्यांनी सर्वज्ञांना पाहिले आणि श्रीचरणा लागल्या. एकीने विनंती केली, जीजी आपण माझ्या घरी यावे जी. सर्वज्ञांनी ती विनंती स्वीकारली. तिच्या घरी गेले, पलंगावर बसले. तिने सर्वज्ञांना सुपारीच्या फोडी दिल्या, पानाचा विडा करून दिला. तेवढ्यात दुसरी एक आली. तिने सर्वज्ञांना बघितले व म्हणाली, जीजी माझ्याजवळ द्रव्य भरपूर आहे, परंतु वाया जात आहे. सर्वज्ञांनी तिच्याकडे पाहिले तेव्हा पहिलीने म्हटले, वेडी आहेस का? हो बाजूला, सर्वज्ञ आई बाप. आणि सर्वज्ञ दुसरीच्या तोंडाकडे पाहायचे तर परत ती म्हणायची, जीजी माझ्याजवळ द्रव्य भरपूर आहे, परंतु वाया जात आहे. मग सर्वज्ञ तिच्या तोंडाकडे पाहायचे तेव्हा पहिली म्हणायची, हो ग बाजूला, अशी काय म्हणतेस, सर्वज्ञ आपले आईबाप. यावर सर्वज्ञांनी पहिलीला म्हटले, बाई तुम्ही जे म्हणत आहात तेच बरोबर आहे, पण ही जे म्हणत आहे ते नव्हे. ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, एकीचा भाव असा तर एकीचा भाव असा, एकाच्या मताने एकीची इच्छा अशी तर एकीची इच्छा अशी. नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. भावार्थ, ही जीवाची पाप पुण्य आचरण्याची स्वतंत्रता होय. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 82. रेड्यांची झुंज मिटविणे. पूर्व पश्चिम बाजार गल्लीत दोन रेडे एकमेकांशी झुंजत होते. त्यामुळे काही लोक ओसरीत पळाले तर काही लोक वरच्या मजल्यावर चढून रेड्यांची झुंज बघू लागले. तेव्हा सर्वज्ञ सारंगधराच्या देवळाकडून जात होते. लोक सर्वज्ञांना मनाई करू लागले व म्हणू लागले, जीजी पुढे रेडे झुंजत आहेत तरी आपण तिकडे जाऊ नका. सर्वज्ञ अगाध चक्रवर्ती, त्यांनी तसे सांगितल्यावरही गेलेच. दोन्ही रेड्यांमध्ये जाऊन सर्वज्ञ उभे राहिले.
मग एका रेड्याला कृपादृष्टीने पाहिले आणि त्याचा क्रोध शांत झाला. तो रेडा एकीकडे निघाला. मग दुसऱ्या रेड्यालाही सर्वज्ञांनी कृपादृष्टीने बघितले. त्या रेड्याचाही क्रोध शांत झाला आणि तोही दुसरीकडे निघाला. हे बघून सर्व लोकांना आश्चर्य वाटले. नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो.